नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्व गणेश भक्तांना सर्वप्रथम मी पोलीस अधीक्षक सांगली शुभेच्छा देतो. गणरायाच्या आगमनानंतर आपण सर्वजण उत्सव साजरे करण्यात व्यस्त असणार आहात, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना काही महत्त्वाच्या सूचनाही देणार आहे. पोलीस दलाकडून दत्तक गणेश मंडळ ही योजना राबवत आहोत. त्यामध्ये प्रत्येक गणेश मंडळाकरता एक पोलीस अधिकारी हा कॉर्डिनेटर म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. आपल्यामधला आणि प्रशासनाचा एक दुवा म्हणून तो अधिकारी त्या ठिकाणी चोवीस तास कार्यरत असेल. आपल्याकडे कोणतेही परवानगी असतील, आपल्याकडे कोणतेही समस्या असतील तर त्याबाबतचं निराकरण या अधिकाऱ्याच्या मार्फतीनं करता येणार आहे. तसंच हा पोलीस अधिकारी आपल्याला ज्या सूचना देणार आहे त्याचं पालनही आपल्याकडून वेळोवेळी करण्यात यावं, हे त्यामागचा उद्देश आहे. यानंतर ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीतही मी आपल्या सर्वांना या ठिकाणी अवगत करू इच्छितो की आपण जे वेगवेगळे स्पीकर लावत आहात त्यामधून कुठेही ध्वनी प्रदूषण होता कामा नये. सर्वसामान्यांना तसेच नागरिकांना कोणताही त्रास त्या ठिकाणी होऊ नये. असे जर आढळून आले तर त्या ठिकाणी तात्काळ पोलीस विभागाकडून कारवाई करण्यात येईल आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येईल. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ध्वनी प्रदूषण नियम त्याचबरोबर पर्यावरण संरक्षण कायदा या अंतर्गत कुठेही आपल्याला अशा अवैध प्रकारे ध्वनीचा वापर करता येणार नाहीये. यामध्ये पोलीस दलाकडून ध्वनिमापक यंत्राचा वापर करण्यात येईल. पी I दर्जाचा अधिकारी स्वतः किंवा त्यांनी नियुक्त केलेला परंतु पी एस I पेक्षा कमी दर्जा नसलेला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी या ध्वनिमापक यंत्राद्वारे पंचांसमक्ष ध्वनीच्या तीव्रतेची नोंद घेता येईल आणि या जर नोंदी मर्यादेपेक्षा जास्त आढळून आल्या तर त्या ठिकाणी संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपल्याला त्या ठिकाणी आम्ही परत एकदा सांगतो की जो रहिवासी भाग आहे त्या ठिकाणी दिवसा पंचावन्न डेसिबल आणि संध्याकाळी रात्री पंचेचाळीस डेसिबल, तसंच जो शांतता क्षेत्राचा भाग आहे तिथं दिवसा पन्नास डेसिबल आणि रात्री चाळीस डेसिबल एवढी मर्यादा आहे. या नियमांतर्गत दिवस म्हणजे सकाळी सहा ते रात्री दहा आणि रात्र म्हणजे रात्री जे आपण दहा म्हणतो बावीसशे वाजता चोवीस तासाच्या घड्याळीमध्ये बावीसशे ते पहाटे परत सहा वाजेपर्यंत असा साधारणतः तो रात्रीची वेळ पकडण्यात येते. त्यामुळं या मर्यादा आपल्याकडून पाळण्यात येतील अशी अपेक्षा मी या उत्सवादरम्यान करत आहे.
आपल्याला त्या ठिकाणी चेतावणी पण देण्यात येईल, समज पण देण्यात येईल. त्याला कृपया आपण गांभीर्यानं घ्यावं, अन्यथा महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार आपल्याला कलम एकशे छत्तीस खाली आम्हाला आपल्यावर फिर्याद दाखल करावी लागेल. पर्यावरण संरक्षण कायद्यामध्ये उल्लंघन करणाऱ्यांवर एक लाख रुपयापर्यंतचा दंड व पाच वर्षांपर्यंतची शिक्षा एवढा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळं कुठेही आपल्याकडून या नियमांचं उल्लंघन होणार नाही आणि आपण हा सण उत्सव अतिशय आनंदानं, सौहार्दाच्या वातावरणामध्ये आणि प्रशासनाला सहकार्य करून साजरा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.